शेठ नागावडेश्वस्तरी करुक्यातून संपराव शिरोळे अळकुटी रामदास कोरडे पाबळ संतोष काबोडे दरोडी शिरूर तालुक्यातून शिवाजी अप्पा कांदळकर आंबेगाव तालुक्यातून सातगाव पठार नायकोडे महाराज सपनाम नाईकोडे सर्वांना येऊ द्या आदरणीय अंकुशेठ आंबले बावनी शेठ खंडगळे अंकुशेठ बेंकी सर्वांना येऊ द्या सात तालुक्याच्या मंडळ येऊ द्या सर्वांना येऊ द्या सगळ्यांचा फोटो निघाला दोन्ही बाजूला उभा दोन्ही बाजू ओम ओम यांना घ्या मागून आलेल्या माणसांना पुढं घ्या लाईन लावा शिस्त करावा बाई थोडं मागं सारखून बेना ओ बागे सारखं बाई हात जुडून भेणा जुन्नरकर वासियांच्या वतीनं नातरी बालक बोबडा बोले का वाकुडा विचुका पावले ते चोज करून मावले रिजिजिबी आजचा हा एवढे हार पाहिले मन भाऊन येते अंतकरणाच्या या पवित्र भूमीची सेवा माझ्या वाट्याला यावी हे या भाग्य माझ्या कितीतरी जन्मानं मिळालेलं भाग्य आहे मी अधिक काही बोलणार नाही पण जगदगुरुच तुकोबा राय बनतात धन्य तुकोबा समर्थ अर्थातच रामेश्वर महाराज धन्यता कशामध्ये आहे प्रापंचिक जीवनामध्ये धन्यतेचा विचार केला तर धन्यता कधीच नाही आहे नेहमी मी एक दृष्टांत उदाहरण सांगत असतो की प्रापंचिक जीवनातला विचार केला तर धन्यता नाही पण जेवढ्या परमार्थाचा विचार केला तर धन्य आम्ही जन्म आलो दास विठोबाचे झालो आयुष्याच्या साधने सचितानंद पदवी घेले भगवान परमात्म्याने आपल्याला देह दिला कशा करता दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मूक बोलाय वचन जेने तू जोडसी नारायण नासे जीव पण बहुरोग शरीर उत्तम चांगले शरीर सुखाचे शरीर साध्य होई केले शरीर साधले परब्रह्म या भगवान परमात्म्याचं दर्शन माझ्या जीवनामध्ये व्हावं ही खरी जीवनामध्ये धन्यता आहे प्रापंचिक जीवनामध्ये किती धन्यता आहे गुरुदेवांच्या मुखातन एक दृष्टांत ऐकलं म्हटलं एक डोंगराच्या कडेला एक शेतकरी होता शेतकऱ्यानं जमीन सपाटी करण्याचं चा काम चालू केलंय निम्म्या अर्ध्याला त्याला मधी गेलं आणि काम करता करता एक सोन्याची एक आठ तोळ्याची मूर्ती त्याला मात्र सापडली सापडलेली मूर्ती सापडली त्याला आनंद व्हायला पाहिजे त्याने ती मूर्ती पाहिली आणि दुसऱ्याच्या शेतावर एका झाडाखाली जाऊन बसला गावात चर्चा चालू झाली सगळी लोक मूर्ती पाहण्याकरता आली पण ज्याच्या शेतामध्ये सापडली तो मात्र तिथं दिसत नाही कुठे गेला असेल शोधा म्हटलं त्याला मूर्ती एवढी मोठी सापडली शेतात सापडली सोन्याची सापडली पण हा मात्र तिथं दिसत नाही तू दुसऱ्याच्या शेता खाली का एका झाडाखाली जाऊन बसला लोक पाहण्याकरता गेली त्याला एका मित्राने विचारला का रे बाबा ह्या झाडाखाली होऊन बसलाय डोक्याला हात लावलाय का अडचण आहे तुला अरे शेतामध्ये एवढी सोन्याची मूर्ती सापडली आणि डोक्याला हात लावून बसलाय त्यावेळेला त्यानं सांगितलं त्या मूर्तीच्या पाठीमाग काय लिहिलंय एकदा पाहुणे म्हटले पळत पळत मित्र गेला त्या मूर्तीच्या पाठीमाग लिहिले ते वाचलं आणि त्याला सांगायला आलं हे वाचलं का तू होय म्हटले काय लिहिलंय पाठी म्हटली आठ क्रमांकाची मूर्ती आहे तुला दुःख का तो तुम म्हणतो माझ्या सात मै कुठे त्याच्यासाठी मला दुःख आहे अर्थात प्रापंचिक जीवनामध्ये किती मिळावं तरी निश्चित समाधान एकान नाही एकानं नाव पोराचं नाव अंकुश शेठ समाधान ठेवलं पण तरी समाधान त्याला वाटत नाही म्हटले पोरगाचं नाव ठेवू नये समाधान बंगल्याचं नाव समाधान ठेवू तरीही त्याला समाधान नाही कोरोनाच्या काळामध्ये अशी परिस्थिती आमच्या जवळ कातकरी व स्थिती एकही गेलं नाही महाराज कायचा कोरोना म्हटले आम्हाला पुढची चिंता होती अर्थातच्या प्रापंचिक जीवनामध्ये कधीच धन्यता नाहीये पण परमार्थिक जीवनामध्ये सुरुदासांचं जीवन चरित्र पहा दोन्ही डोळ्यांनी आंधळे असणारे सुरुदास भगवान परमात्म्याचं नामस्मरण करायचे एक दिवस भगवान परमात्मा प्रसन्न झाला आणि त्या सुरुदासांना सांगितलं हे बघ तुला काहीतरी देण्याची इच्छा जे कधीच मागत नाही ना त्याला संत म्हणावं न मागता देतात त्याला देव म्हणावं आणि सतत मागत राहतात त्याला जीव म्हणावं ल्यावे खावे बरे असावे ही सदैव हाव संसारी संसारी लोक सारखं मागत राहतात आणि संत मात्र या देवाकडे काहीच मागत नाही काही मागणे अमानुचित वडिलांची रीत आम्हाला प्रापंचिक विषय मागणं नाही अनुचित मागणं नाही उचित परमार्थाच्या माझ्या वडिलांची मिरासिंग देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा अर्थातच सुरुदासांच्या जवळ भगवान परमात्मा प्रसन्न झाले आणि सुरुदासांना म्हणू लागले सुरुदासा डोळे द्यायचे देवा तुला मी हृदयामध्ये साठवलंय कशाकरिता डोळे ना द्यायचे नाही अरे द्यायचे सुरुदासा सुरुदासांना डोळे दिले आणि डोळे सुरुदासांना उघडले भगवान परमात्म्याला पाहिलं राजसुकुमार मदनाचा पुतळा रवी शशिकळा लोपलिया कस्तुरी मळवट चंदनाची ओटी माळ कंटी वैजंत अर्थातच त्या भगवंताला पाहिलं आणि सुरुदासांनी देवाला विनंती केली देवा हे दिलंय ना हे पुन्हा गे कार देवा तुला पाहिलंय आता परत पाहण्याची मला आवश्यकता नाही जगद्गुरु तुकोबारांचं जीवन चरित्र पाहिलं प्रपंचामध्ये सगळं बाजूला झालेलं आहे पण जगद्गुरु अहो परमार्थामध्ये वैराग्य लागतं वैराग्य महत्वाचं असतं प्रापंचिक जीवनामध्ये वैताग आहे पण प्रापंचिक जीवनामध्ये वैताग वाईताग हा किती असतो महाराज काही स्मशान वैराग्य पण असत वेळ झालेला मी अधिक बोलणार नाही पण वैराग्य कसं असावं हे जगदगुरु तुकोबारांकडे पाहाव ज्या मातीमध्ये आपण उभारणार ती माती छत्रपतींची मा माती आहे छत्र बाबाजी चैतन्य महाराज जगद्गुरु तुकोबारांचे गुरु आणि तुको या महाराष्ट्राला आणि देशाला जगाला स्वराज्याचं रहितेच देखणं स्वप्न साकारजन केलं त्या छत्रपतींचे गुरु जगद्गुरु तुकोबारा हे लक्षात ठेवा अरे अदरणीय माऊली महाराजांना विनंती करेल का विनंती करेल अरे जगद्गुरु तुकोबारांनी पाठवलेला नजराणा माझ्या राजानं पुन्हा पाठवला आणि सांगितलं सोने रुपयामा मृत्यू के समान आणि तुकोबारांनी छत्रपतींना सांगितलं काय सांगितलं कंठी मिरवा तुळशी व्रत करा एकादशी हे सांगायची धाडस या महाराष्ट्राच्या प्रांतामध्ये माझ्या जगदगुरु तकुब महाराज केला याला वैराग्य भराव महाराज हे गोष्ट महत्वाची आदरे बावली एखादा राजकीय क्षेत्रातला माणूस आपला अनुकरण करतो हे आम्हाला स्पष्ट दिसत आहे त्याचं कारण पंचवीस आणि सव्वीस तारखेला मागच्या महिन्यामध्ये दोन एकादशी होत्या आणि अतुल शेठची भेट त्या छत्रपतींच्या पुतळ्याजवळ झाली महाराज अहो म्हटलं मी धसकेऱ्याचं प्रवचन करून आलोय बरं आमच्या तालुक्यामध्ये आदरणीय महाराज अशी परिस्थिती आहे की गावातला मोठा व्यक्ती गेला का मोठा बोआ आणि आम्ही आमचे गरीबाचे बो हा बरोबर गरीबाचे बोआ म्हणजे अर्थात गावातला कोणी गरीब ते दुर्लक्ष आम्ही कधी ते करत नाही धीरे पाचशे धिले दोनशे आम्ही त्याच्या आमचे संतोष महाराज आहे ती म्हटलं सगळ्या मोठ्या कीर्तनाला काचा वर करणारा पण सांगू तुम्हाला धन ही जीवनातली संपत्ती नाही हो जीवनामध्ये संतांचा सवास ही जीवनातली खरी संपत्ती आहे का संपत्ती आहे हा महाराष्ट्राच्या प्रांतामध्ये व्यसनमुक्त जीवन ही परमार्थाचं पहिलं पाऊल आहे अतुल शेठची भेट झाली अहो म्हटलं शेठ कुठं गेल मला म्हटले म्हटलं गेल तो दस किरेला म्हटलं बघू किती पाकीर भेटले त्यांनी मोजून पाहिलं म्हटले चला काय नाश्ता तुम्हाला अरे उपास म्हटले आज म्हटले एखाद अरे म्हटले वद्य आणि शुद्ध मी जर तो सांगितले महाराजांनी मला आणि मला कळालं एखाद शेट लाव आणि <laughs> म्हटले बघू मला तू डायरी बघू खरच एखादस एक उद्या एका ते दाखवू म्हटले आणि मग त्यांनी मला दाखवलं म्हटलं शेट उद्या एखाद ह्या मग आता करतो नाश्ता म्हणजे सांगा संतांची संगती मनोमार्ग गती अकळावा श्रीपती येणे पण ते आमचे अंकुश शेटे धरतील बरे तुकोबा समर्थ सामर्थ्य शील तुकोबा राय होत नजराला पाठवून द्यावा एवढी मोठी धाडस अरेदा बारा एकर सोसायटीचं इलेक्शन लागलं तरी चार वेळा फोन करता हजार रुपये पाठवू द्या मतदान करतो ही आमची पर परंपरा बरोबर आहे निवृत्ती महाराज बारा एकर जमीन हजार रुपयाच्या मतदानाला तेवढं पाठव उद्या मतदान करतो काय आपलं अरे जगदगुरु तो आहेत बारा आहे ते सामर्थ्यशील आहे धन्य तुकोबा कोबा समर्थ जेने केला हा पुरुषार्थ काय पुरुषार्थ केला त्या अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये Yeah, uh are -oh. तुकाराम राम नाम घेता कापेयम धन्य तुकोबा समर्थ जेने केला हा पुरुषार्थ जळी दगडा सहित जेने केला हा पुरुषार्थ मने रामेश्वर भट्ट द्विजा तुका विष्णू नाही तुझा धन्य तुकोबा समर्थ हिने केला हा पुरुषार्थ सेवेकरता निवडलेला अभंग रामेश्वर महाराष्ट्री वाघुलीकरांचा होता यथा ये येता अवकाश अल्पस कीर्तन करण्याचा योग प्राप्त झाला या महाराष्ट्रात आणि देशात क्रांत्या उभ्या राहिल्या वारकरी संप्रदायामध्ये काही क्रांतिकारक विचाराची माणसं या महाराष्ट्रात पंढरपूर बडव्यांपासून मुक्त होण्याकरता संत मी रामदास बाबांनी क्रांती या महाराष्ट्राच्या प्रांतामध्ये केली आणि तदनंतर वारकरी संप्रदायाची क्रांती करण्याचं काम या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ज्यांनी केलं ते आदरणीय छोटे माऊली माऊली महाराजांचा फोन मला आला म्हटल्या अरे देहू संस्थान आणि भंडारा डोंगर संस्थानच्या विनंतीला तुला कीर्तन करावं लागेल मन माझं भाऊग झालं असं आपलं काय हा गादीवरती कीर्तन करण्याचा पण जगतगुरु तुकोबारायांचा आणि देऊ संस्थांचा अर्थातच भंडारा डोंगर संस्थांचा निरोप आमच्याकडे यावा आणि आदरणीय गुरुदेवांची आज्ञा मानावी आणि या सेवेला उभा आहे आपल्या तालुक्याच्या आम वारकरी संप्रदायाच्या माझ्या जुन्नर वासियांना माझी एका मुलाची हाक आहे हा अखंड परिणाम सप्ताह तुमचा आमचा सप्ताह ओथुरकर वासियांनी गेल्या आठ महिने परकष्ट कष्ट घेतले पण आतिथींचा सन्मान करणं आपलं काम आहे या जगाला या महाराष्ट्राला या हिंदुस्थानाला बाबाजी चैतन्य महाराज जगदगुरु तुकोबार यांचे गुरु आहेत या सप्त्याच्या माध्यमातून आपल्याला कळणार आहे आणि म्हणून आज अकरा असणाऱ्या पालखी सोहळ्यांना पंढरपूरच्या पांडुरंगाचा प्रवेश मिळतो आपल्याही बाबाजी चैतन्य महाराजांच्या पालखी सोहळ्याला आत प्रवेश करावा याचा अर्थ हा खरा विडा आदरणीय छोटे माऊलींनी घेतला आणि हा तालुका हा उद्योगपतींचा तालुका आहे हा ओतूरचा परिसर पाहिला तर संत गाडगेबाबांचं पाऊल या मातीला लागलं त्या असणाऱ्या पुण्याच्या फुलेवाड्यामध्ये सावित्रीबाई फुलेंनी जेव्हा शिक्षणाची मूर्त पेड रवली ते ह्याच डुंबरे परिवारानं त्या काळात साथ दिली शिक्षणाच्या बाबतीमध्ये बाबतीमध्ये आणि महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम केलंय आणि म्हणून याच मातीमध्ये पुन्हा एकदा जशी एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये हरित क्रांती झाली आज या जुन्नरच्या आणि तोतूरच्या परिसरामध्ये वारकऱ्यांची क्रांती उभी राहणार आहे आणि त्या क्रांतीचे प्रवर्तक आहे आदरणीय परमपूजनीय छोटे माऊली आणि त्यांचे माऊ काय करायचं आम्हाला पण नाही या मातीमध्ये शिवरायांनी इतिहास घडवला या मातीमध्ये संतवीरांनी इतिहास घडवला आणि शतकन शतक इतिहासाची सुवर्ण पाहणं आयुष्यभर कधीतरी या कपिलेश्वकराच्या दर्शनाला येताना वर्षानं आपल्या पोरांना सांगितलं पाहिजे तीनशे पंच्याहत्तरव्या जगदगुरु तुकोबाराचा वैकुंठ गमन सोहळ्याचा गुरु शिष्य प्रतिसंगमाचा सोहळा आमच्या नेत्रदीपक या डोळ्यानं पाहावा आणि मन भारून जावं प्रपंचामध्ये किती थकला तरी जीवनामध्ये समाधान नाही या भगवंताचे चरण कमळ पाहिले बाबाजी चैतन्य महाराजांच्या समाधीचं दर्शन पाहिलं मन भावक होतं शिवार फुल्ली ह्या जुन्नर तालुक्याची पण त्या शिवाराबरोबर परमार्थाची रुची देखील वैकुंठवासी कोंढाजी बाबांनी आम्हाला लावली गावागावामध्ये भजन करावीत आणि हातामध्ये पडशी आणि पताका घ्यावं आणि माझ्या जुन्नरवासियांनी आषाढीला निघून जावं माझ्या जीवीची आवडी पंढरपुराण हिन घोडी ही आमची माती आणि म्हणून प्रभू रामचंद्र म्हणतात माझ्या ह्या स्वर्ग लोकापेक्षा जननी जन्मभूमी या स्वर्गापेक्षाही माझी जन्मभूमी श्रेष्ठ आहे तस माझ्या जन्मभूमीमध्ये माझ्या जुन्नरवासियांनी केलेला हा सन्मान आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत विसरू शकणार नाही आपल्या सर्वांच्या चरण कमाव एवढीच विनंती आहे मोकळ्या हातानं माझ्या लाडक्या बहिणीनं जाऊ नका तुम्हाला सरकारनं पंधराशे दिलेत हक्कानं काय पतिराजाक मागायची आवश्यकता नाही आपला अकाउंट नंबर आहे जास्त काही मागत नाही हो जाता जाता थोडं जावं देणाऱ्यानं देत जावी घेणाऱ्यानं घेत जावी घेता घेता देणाऱ्याचा एक दिवस हात घ्यावा असं आम्ही म्हणतो पण आम्हाला जास्त लागत नाही आम्ही जेवढे काही कार्यक्रम झाले ना ते भंडारा डोंगर असू द्या सिद्ध ते कसू नाशिक असू द्यात आम्ही घोंगडी झटकूनच जातो घोंगडी <laughs> ठेवून जात नाही <laughs> आणि घोंगऱ्या बैठका घ्यायला इथं काय राजकारण नाही त्या आपण तिकडे गेल्या घोंगऱ्या बैठका गावागावात इथं ही बैठक नाही आणि म्हणून माझ्या जुन्नरकरांना वासियाला एकच आव्हान करतो मतभेद बाजूला ठेवा पाहुण्यांचा आदर सत्कार करावं ह्या पंढरपूरचा आणि साडे तीनशे पंच्याहत्तर वर्षानंतर गुरुदेवांच्या भेटीला माझे जगद तुकोबारा आले तो तुकोबारा आले घोडिया तोरणे कथा गाती गाणे आता ह्या परिसरानं पुन्हा एकदा भक्तिशक्ती धर्मशक्ती सगळी एकत्र आली आणि हा माझा जुन्नर तालुका आदरणीय छोटे माऊलींना आम्ही निश्चित प्रकारे हमी देईल कोणत्याही काळामध्ये माग पडणार नाही भाकरी असू द्यात कोणतीही सेवा असू द्यात आपल्याला दाखवून द्या आम्ही शिवरायांचे मावळे पुरेसे कपडे नसताना रायडेश्वरावर शपथ घेणाऱ्या रा, तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसांची मुलं होती फाटकी तुटकी मुलं होती पण पहिला विश्वास या मावळ मुलकामध्ये माझ्या राजाने गाजवला एक्कावन्न वर्षाचं आयुष्य माझ्या राजानं लाभलं पण अडीतीस अडीतीस वर्ष तुमच्या करता रहितेच्या करता माझं जीवन माझ्या राजाने समर्पित केलं आणि म्हणून अधिक न बोलता तुमच्या चरण कमळावर नतमस्तक होतो आणि देऊ संस्थान भंडार डोंगर संस्थाननं माझ्याकडे दिलेली सेवा तोडकी मोडकी पदरात घ्यावी जे चुकलं असेल असे ते माझ्या वाणीचा दोष आणि जे सगळं असेल ते स्वानंद सुखीबाचे माझे सद्गुरुजो महाराजांचं आमच्यासारख्या बहुजन माणसांना उभं करण्याची शक्ती आमच्या नाही पण ज्या मातीमध्ये सुतारकर धर्मशाळेमध्ये राहतो तिथे शेजारी छोटे भाऊने राहिला असायचे हा घरी आहे पण आपुलकीने जवळ घ्यावं आधार द्यावा कधी संस्कृतचं मला काही जमलं नाही सगळ्यात कोपऱ्यात असायचा पण गावबाला जशी नाथ महाराजांनी कृपा करावी तशी आज कृपा माझ्या जीवनामध्ये त्यांनी झाली ही सगळी शक्ती गुरुदेवांची ही सगळी शिक्षण माझ्या वारकरी शिक्षण संस्थेचे गुरुदेवांच्या चरणी आम जुन्नरवास यांच्या चरणी ही सेवा समर्पित करतो आणि लांबलेल्या ह्या कीर्तन सेवेला

चाल आदरणीय हरिभक्तीपर आहे तुकाराम बुवा सोलापूरकर आणि बाबुराव वा शेखापुरे पंढरपूरकर म्हणे रामेश्वर भट्टद्विजा i राम कृष्णारी रामकृष्णारी म्हणले नाही तुम्ही रामकृष्णारी रामकृष्णारी राम जगद्गुरु तुकाराम महाराज की एक दोन सूचना आणि थोडेसे ज्यांनी पन्नास साठ किलोमीटर आपल्याला भाकरी आहे